दर्शकांना नमस्कार. जीएम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी आहे खामगाव मधील महाजन मॅटर्निटी हॉस्पिटल येथे. गेले एकोणवीस वर्ष झाली आहेत या हॉस्पिटलला आणि येथील जे संचालक आहेत डॉक्टर पराग महाजन सर, गेले एकोणवीस वर्षांपासून खामगाववासियांना सेवा देत आहेत.
कशा प्रकारे त्यांनी हा इथपर्यंतचा जर्नी केलेला आहे, प्रवास कसा राहिलेला आहे आणि महाजन हॉस्पिटलची सुरुवात त्यांनी खामगावमध्ये कशी केलेली होती याबद्दल आज आपण सरांशी चर्चा करणार आहोत. सर्वात आधी डॉक्टर पराग महाजन सरांचं आपल्या चॅनलमध्ये आपण स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार नमस्कार.
जसं आता एकोणवीस वर्ष झाली आहेत सर आपल्या प्रॅक्टिसला, टोटल एकोणवीस वर्षांपासून आपण खामगाववासियांना सेवा देत आहात.
हो,
मला सांगाल की महाजन हॉस्पिटलची खामगावमध्ये कशा प्रकारे आपण सुरुवात केली?
महाजन हॉस्पिटलची मी इथे खामगावला दोन हजार सहा साली आलो आणि आधी गव्हर्नमेंट हॉस्पिटलला मेडिकल ऑफिसर म्हणून जॉईन केलं आणि नंतर भाड्याच्या जागेत जलम नाक्यावर ती चार वर्ष प्रॅक्टिस केली महाजन हॉस्पिटल मॅटर्निटी नावाने आणि मागील पंधरा वर्षापासून स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये इथे सेवा देत आहे.
बरं. अच्छा. बर. हम्म हम्म. अच्छा, म्हणजे या स्पेसला पंधरा वर्ष पूर्ण झाले आहेत.
पंधरा वर्ष कंप्लीट झाले हॉस्पिटलला.
बरं, काय काय ट्रीटमेंट केली जाते सर महाजन हॉस्पिटलला?
महाजन हॉस्पिटलला it's a totally gynaec unit, म्हणजे ऑब्स्टेट्रिक अँड गायनेक, म्हणजे इथे पूर्ण स्त्रीशी संबंधित सर्व आजार दूर केल्या जातात.
बरं. आजार दूर दूर होतात. हम्म हम्म
जसं की प्रेग्नन्सीच्या रिलेटेड सगळ्या हायरिस्क प्रेग्नन्सी झाल्यानंतर पेशंटला झटके येणं, पेशंटला रक्त कमी असलं त्यांचं हे गर्भपात, गर्भपिशवीचे ऑपरेशन करणं, अंडाशयाचे गोळा आहे ते काढणं, कुटुंबनियोजन शस्त्रक्रिया, सरकारमान्य गर्भपात केंद्र, सोनोग्राफी सेंटर, या सगळ्या रिलेटेड टू लेडीज सर्व फॅसिलिटी इथे आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हम्म. बरं. हम्म हम्म. बरं. हम्म. म्हणजे महिलांशी रिलेटेड सगळ्या सुविधा आणि सगळे ट्रीटमेंट सुद्धा इथे केले जातात आणि ते ऍडव्हान्स पद्धतीने, अद्ययावत पद्धतीने.
महिलांशी रिलेटेड सर्व सुविधा इथे इथे केल्या जातात. हो हो.
तर आता मला सांगाल की अद्ययावत सुविधा नेमक्या आपल्या इथे काय काय आहेत मग गायनिकशी रिलेटेड किंवा महिलांशी आजार दूर करण्यासाठी?
अद्ययावत सुविधा म्हणजे एक तर आपण इथे हाय रिस्क प्रेग्नन्सी बघितल्या जातात.
बरं.
हाय रिस्क प्रेग्नन्सीमध्ये जसं पेशंटला झटके येणं किंवा पेशंटला वर खाली असलं तर अति रक्तस्राव होतो, ऑब्स्टेट्रिक हिस्टेरेक्टॉमी, हे असे दुर्मिळ जे आजार आहेत ते आपल्या इथे ट्रीटमेंट केले जाते.
ओके. हम्म हम्म. येस. बरं.
तसंच सांगू इच्छितो की आपल्याकडे I U I I U I म्हणजे जे ज्यांना दिवस राहत नाही यांच्यासाठी एक I U I म्हणजे एक वरदानसारखंच आहे.
बरं.
ती पण सुविधा खामगावात फक्त आपल्या इथे उपलब्ध आहे.
अच्छा, अरे वा.
बाकी म्हणजे खामगावात बाकी ठिकाणी कुठे होत नाही. आपल्याकडे I U I सुविधा पण इथे उपलब्ध आहे.
बिलकुल. तर I you I ही महत्वाची सुविधा इथे उपलब्ध आहे, जेणेकरून जर आपल्याला वंध्यत्वाचा प्रॉब्लेम असेल, आपल्याला बरेच वर्ष झाले आहे मूल होत नसेल, तर I U आयच्या मदतीने आपण नक्कीच आपल्याला दिवस राहू शकतात किंवा आपणही मातृत्वाचा आनंद घेऊ शकतो.
बरोबर.
सर, आणखीन मला प्रश्न विचारायचा तो म्हणजे आपलं एज्युकेशन, आपलं प्रशिक्षण कुठनं के झालंय?
माझं एम बी बी एस हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज यवतमाळ इथून झालेलं आहे.
बरं.
तर माझं एम डी मी M D gynaec government medical college Aurangabad इथून केलेलं आहे.
बरं.
नक्कीच. तर मला असं ऐकण्यामध्ये आलं किंवा आमच्या माहितीनुसार मॅम पण तुमच्या सोबतीला आहेत, मॅम पण प्रॅक्टिस करतायत.
हो मॅडम, हां, मॅडम डेंटलचे प्रॅक्टिस करतात.
मॅम काय प्रॅक्टिस करतात? ओके.
मॅडमकडे पण डेंटलचे सर्व अद्ययावत सुविधा आहे, जसं सिंगल सिटिंग रूट कॅनल, नंतर इम्प्लांट वगैरे टाकणं, ह्या सगळ्या सुविधा मॅडमकडे केल्या जातात.
बरं. हम्म. अच्छा, म्हणजे एकोणवीस वर्षांपासून दोघं सुद्धा.
दाताशी रिलेटेड मॅडम पण सोबत, हो हो एका सोबतच सुरू झालेलं आहे.
अच्छा, तर दोघं पण एकोणवीस वर्षांपासून खामगाववासियांना सेवा देत आहेत.
एकोणीस वर्षाचं. हो.
तर अ, मला सांगाल आता काही यापुढे प्लॅनिंग्स आहेत काही आणखीन खामगाववासियांसाठी नवीन करायचंय?
यापुढे म्हणजे कसं आहे, लॅप्रोस्कोपी आम्ही डेव्हलप करतो आहे.
बरं, ओके.
आता लॅप्रोस्कोपीसाठी तुम्हाला अकोल्याला जाण्याची गरज नाही.
बिलकुल.
तसं भविष्यात आम्ही I V F centre, जसं टेस्ट ट्यूब बेबी, ते पण प्लॅनिंग आहे त्याचं पण पुढे चालून भविष्यात प्लॅनिंग आहे त्याचं.
येस. अच्छा. अरे वा, छान. म्हणजे अ, इथले जे रुग्ण आहेत खामगाव किंवा खामगावच्या आजूबाजूचे जे काही रुग्ण आहेत त्यांना इतर कुठेही जाण्याची गरज नाही, त्यांना इथेच एका छताखाली सगळ्या सुविधा मिळणार आहेत.
हो, गरज नाही. एका छताखाली, हो, बिलकुल बिलकुल.
तर अ, यावेळेस चर्चेला आपण थोडंसं वेगळं वळण देऊयात. मला काही महिलांच्या तक्रारी सुद्धा होत्या आमच्या कमेंट बॉक्समधनं की हे प्रश्न तुम्ही एका गायनिकला विचारा म्हणून.
ओके.
तर सर, आता अ, काही वयात येणाऱ्या मुली असतात तर त्यांना पीसीओडीचा खूप प्रॉब्लेम असतो, अनियमित पाळी येणे, तर हे का बरं होत असेल सर, काय वाटतं?
हो. पी सी ओ डी आजकाल एक तर नवीन यंग मुलीमध्ये फार कॉमन झालेलं आहे.
हम्म, हम्म.
त्याचं मेन कारण म्हणजे एक तर आजकालचं लाईफस्टाईल, बदललेलं लाईफस्टाईल, मुली आजकाल जंक फूड खाणं, व्यवस्थित झोप न घेणं, त्याच्यामुळे ओबेसिटी वाढते.
बिलकुल. हम्म. हम्म.
ओबेसिटीमुळे पी सी ओ डी प्रमाण फार वाढलेलं आहे.
बिलकुल.
पी सी ओ डीमध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक तर पाळी अनियमित येणं, दुसरं ओबेसिटी आणि तिसरं हिरसुटिझम.
हम्म.
हे तीन लक्षणं मेन आहे. हिरसुटिझम म्हणजे अनवॉन्टेड ठिकाणी आपल्याला हेअर्स येणं, जसं इथे हेअर येणं किंवा हातापायावर हेअर येणं, ह्या तीन मेन लक्षणं आहेत.
अच्छा.
आणि याच मुलींना पुढे चालून भविष्यात गर्भधारणेलाही प्रॉब्लेम.
ओके. कधी कधी वजन पण वाढतं ना सर त्याच्यामुळे?
वजन वाढणं हे फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि आपण फक्त वजनही कंट्रोल केलं तरी पी सी ओ डीचा आजार बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येऊ शकतो.
बर. हम्म. ओके. अच्छा, तर अ, आता बरेचदा असं होतंय की लेट लग्न होत आहेत काही मुलींचे, त्याच्यामुळे मला वाटतं वंध्यत्वाचं सुद्धा प्रमाण दिवसेंदिवस वाढतंय.
हो हो हो. वंध्यत्व आजकाल, आधी वंध्यत्वाचे पेशंट एवढे नव्हते, पण आजकाल वंध्यत्वाचे पेशंट पण खूप वाढलेले आहे.
भरपूर झाले. हम्म.
त्याला नेम म्हणजे नेमकं कारण म्हणजे एक तर उशिरा लग्न. हे आपल्याकडे आजकाल प्रत्येकजण एज्युकेशन आणि सेटलमेंटच्या याच्यात उशिरा लग्न करतो.
हम्म.
त्याच्यानंतर उशिरा पण गर्भधारणासाठी बरेच चार पाच वर्ष लग्नाच्या झाल्यानंतर आपण ते प्रयत्न करतात, तर अशामुळे वय वाढत जातं.
प्रॉब्लेम येत आहे. हम्म, हम्म.
आणि एक लक्षात घ्या, जसं जसं वय वाढतं तसं तसं दिवस राहण्याचे प्रमाण हे फार कमी होतं, फर्टिलिटी रेट कमी होतो, त्याच्यामुळे वंध्यत्वाचे प्रमाण पण फार वाढलेले आहेत अशात.
हम्म, हम्म. कमी होतं. ओके. तर आता अ, काही वेळेला सर अ, महिलांमध्ये तर प्रॉब्लेम असतात, पण पुरुषांमध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम्स असतात, तर त्याच्यामुळे वंध्यत्व.
हो, पुरुषांमध्ये पण असतात. हो, पुरुषांमध्ये पण असतात, पण पुरुषांमध्ये वंध्यत्वाचे कारण म्हणजे एकतर शुक्रजंतू कमी असणं, त्याला कारण म्हणजे तंबाखू, सिगरेट, गुटखा याचे सेवन हे एक महत्त्वाचं आहे.
बरं. येस.
पण कम्पॅरेटिव्हली पुरुषांचे प्रमाण फार कमी आहे.
ओके.
म्हणजे जर आमच्याकडे वंध्यत्वाचं कपल आलं तर म्हणजे सेवन्टी पर्सेंट महिलांमध्ये प्रॉब्लेम असतात, थर्टी पर्सेंटमध्येच मेलमध्ये प्रॉब्लेम असतात.
अच्छा. हम्म, हम्म. अच्छा. ओके.
तर आता सरांनी सांगितलेलं आहे की जर काही पुरुषांमध्ये प्रॉब्लेम असेल तर ते व्यसनाला घेऊन सुद्धा असतं. जे अ, पुरुष व्यसन करत असतील तर त्यांनी कुठेतरी आजच आपण थांबवायला पाहिजे.
बस, तसं एक कारण असतं मग व्यसन करत असतात.
जर आपल्याला मूल हवं असेल तर कुठेतरी आळा त्यास अ, आपण जर व्यसन करत असू तर तो सुद्धा फार मोठी अडचण निर्माण करू शकतो. तर यानंतर आणखीन एक प्रश्न, तो म्हणजे अ, वंध्यत्वाबद्दल आपण बोलत होतो की वंध्यत्वाचे आपल्या येथील रिझल्ट आतापर्यंत कसे आहेत, की किती वर्ष झाले आहेत अ, त्याच्यानंतर पेशंट तुमच्याकडे आला आणि मग लगेच त्यांना मूल?
बरेच पेशंट आहेत की त्यांना पाच पाच सात सात वर्ष मूलबाळ राहत नाही, त्यांना ट्रीटमेंटने मूलबाळ राहिलेले आहे आणि I V आयमुळे पण बराच फरक पडतो.
अच्छा. ओके. बरं, I U I आणि I V F नेमकं काय फरक आहे सर याच्यामध्ये?
I U I आणि I V एफमध्ये बराच फरक आहे. I U आयमध्ये आपण काय करतो, ज्या पुरुषांमध्ये शुक्रजंतू कमी आहेत तशा पुरुषांचं आपण वीर्य त्यांना काढायला सांगून ते आपण प्रोसेस करतो.
बरं. बरं. ओके.
त्या प्रोसेसमध्ये आपण जे अनवॉन्टेड फॅक्टर आहे, जे ॲबनॉर्मल शुक्रजंतू आहे, ते आपण डिस्कार्ड करतो आणि फक्त चांगले क्वालिटी स्पर्म आपण स्त्रियाच्या युट्रसमध्ये इंजेक्ट करतो.
हम्म.
त्यांनी दोन फायदे होतात. एक तर आपण डायरेक्ट युट्रसमध्ये इंजेक्ट करतो आणि जे सगळे अनवॉन्टेड घटक आहेत ते काढतो, त्याच्यामुळे चान्सेस वाढतात आपल्याला प्रेग्नन्सी राहण्याचे.
ओके. हम्म, हम्म.
आणि I V F म्हणजे टोटल डिफरंट झालं. त्यात आपण पुरुषाचा शुक्रजंतू काढतो आणि स्त्रियाच्या बीजामधून आपण बीजाणू बीज काढून त्याचं दोघांना बाहेर हे करून झायगोट तयार करतो आणि तो झायगोट आपण हे करतो.
बरं.
I V एफमध्ये रिझल्ट खूप म्हणजे चांगले असतात, पण फरक असं आहे की I V एफचा खर्च म्हणजे एका सायकलचा खर्च जवळपास एक लाखाच्या आसपास प्लस मेडिसिन म्हणजे जवळपास सव्वा दीड लाखापर्यंत जातो सामान्य रुग्णाचा.
फास्ट आहे. ओके. जर सामान्य रुग्ण असेल, मिडल क्लास असेल तर मग त्याला अजिबातच परवडणार.
हो. आणि I I U आयला फक्त पाच ते सहा हजारात एक सायकल होतं.
ओके.
तर त्याच्यामुळे कसं पहिले आपण जनरली पाच ते सहा सायकल I U I करतो, त्यात जर सक्सेस नाही मिळाला तर मग आपण पेशंटला I V एफचा सल्ला देतो.
हम्म, हम्म. तर सरांनी सांगितलेलं आहे की I U I प्रथम आपण केलं पाहिजे, त्याच्यानंतर आपण I V F कडे वळायला पाहिजे.
I V F
I V F थोडं खर्चिक आहे. जर तर आपल्याला असं वाटत असेल की आपल्यामध्ये मोठा काही प्रॉब्लेम नाहीये तर आपण I U I he treatment घेऊ शकता.
घेऊ शकतो, बरोबर.
सर, यावेळेस अनेक दर्शक आपल्याला जी एम न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत, अनेक महिला पुरुष असे आहेत की जे वंध्यत्वाचा सामना करीत आहेत.
बरोबर.
तर अशा काही पेशंटला तुम्ही यावेळेस एक ॲज अ गायनिक म्हणून काय संदेश द्याल, काय मेसेज द्याल?
एक तर म्हणजे सर्वात पर्यंत आजच्या ज्या यंग जनरेशन आहे त्यांना जंक फूड कमी करा, ओबेसिटी कंट्रोल करा.
बर. हम्म.
त्यांनी ten fifteen percentage weight reduce केलं तर खूप फायदा होईल त्यांना निश्चितच.
ओके.
तसेच आजकाल जे यंग कपल्स आहेत त्यांना तेही सांगू शकतो की करिअर, एज्युकेशन या सगळ्या गोष्टी आहे, पण त्यासोबतच मातृत्व होणं हे पण एक फार मोठी गोष्ट आहे.
हम्म, हम्म.
तर त्याच्यामुळे प्रेग्नन्सीला डिले करू नका.
हम्म.
आणि बरेचसे पेशंट आमच्याकडे येतात की फर्स्ट टाइम प्रेग्नन्सी राहिली आणि करिअरसाठी ॲबॉर्शन करतात, तर त्यांना मी सांगू इच्छितो की अशा गोष्टीपासून टाळा, कारण की जेणेकरून कसं आहे की पुन्हा दिवस राहण्यास त्यांना प्रॉब्लेम नको यायला.
हम्म, हम्म. येस. हम्म. अडचण होत आहे.
त्याच्यामुळे लवकरात लवकर त्यांनी जर कधी चान्स घेतला तर कसं पुढचं त्यांचं जीवन हे सुखद राहील.
हम्म. बिलकुल.
ते सरांनी सांगितलेलं आहे की जर आपण कुठल्या कारणास्तव अबॉर्शन करत आहोत तर ते आपण आजच थांबवलं पाहिजे. अं, मातृत्व होणे ही एक खूप सुंदर अशी संकल्पना आहे, एक वेगळा आनंद आपल्याला अनुभवायला मिळतो. पण अं, कुठेतरी आपण जर त्याला आळा घालत असू तर आपण आजच ते थांबवायला पाहिजे. तर सरकार अं, सरकार मान्य गर्भपात केंद्र सुद्धा आपल्या इथे आहे.
हो, आहे. आहे आहे.
तर अ, जर काही प्रॉब्लेम असेल तर इथे सुद्धा आपण गर्भपात करू शकतो. सर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी आणि आमच्या या जी एम न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद. हो, धन्यवाद मॅडम.
तर हे होते माझ्यासोबत डॉक्टर पराग महाजन सर. आपण बघितलेलं आहे की ज्या वयात येणाऱ्या मुली आहेत किंवा वंध्यत्वाचं जे दिवसेंदिवस प्रमाण वाढतंय ते का बरं वाढत असावं किंवा त्याच्यावरती आळा घालण्यासाठी आपण काय करू शकतो किंवा कुठल्या खबरदारी आपण घेऊ शकतो, कुठले चेंजेस आपण आपल्या जीवनशैलीमध्ये करू शकतो, या सगळ्या गोष्टींवरती आज आपण चर्चा केलेली आहे. तरी काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करू शकता. तुर्तास मी नेहा रज- आपल्या सर्वांची रजा घेते आणि हो, महाजन हॉस्पिटल खामगाव येथे जर आपल्याला पोहोचायचं असेल तर खाली ॲड्रेस आणि बाजूला नंबर सुद्धा मी दिलेला आहे, तरी नक्कीच तुम्ही इथपर्यंत पोहोचू शकता. तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा Gajar Maharashtracha.